मित्रांनो नमस्कार. आता जी राणी आहे ती तिच्या आईबुवांच्या घरी राहायला जाते. नक्की काय घडलंय आणि राणी का राहायला गेली आहे हे बघायला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर आता इकडं जी राणी आणि इंद्र असतात दोघे आईस्क्रीम खात असतात आणि राणीजवळून ती ॲम्ब्युलन्स हॉस्पिटलमध्ये जाते आणि राणी आणि इंद्र आईस्क्रीम खात. राणी म्हणते का धरा इंद्र सर इंद्र म्हणतो धर राणी आईस्क्रीम. राणी म्हणते की इंद्र सर खरंच खूप दिवसांनी मला तुम्ही थंडीत आणलं आहे आईस्क्रीम खायला, पण मला दुखणं आलं तर बघून घ्या. तर आता इंद्र म्हणतो की काळजी करू नको राणी, आणि हे बघ राणी मी आहे ना तुझ्यासोबत. तर राणी म्हणते की इंद्र सर मी एक बोलू का हो? अहो तुम्ही माझे पती म्हणून मला भेटला ना, अहो नवरा नवरा म्हणून तुम्ही मला भेटलात ना, माझं खूप मोठं भाग्य आहे असं बोलते. तर आता इंद्र म्हणतो काय? तर राणी म्हणते काय नाही काय नाही, सॉरी सॉरी, माझ्या तोंडात आलं, अहो असं कधी कधी होतं बोलता बोलता. इंद्र बोलतो की राणी जाऊ दे, अगं माणसाकडून चुका होतच राहतात, एवढं काय त्यामध्ये, जाऊ दे, बोलले तर बोलले, एवढं काय त्याच्यामध्ये, नवऱ्याचं म्हणली दुसरं थोडी काहीच म्हणली, आपल्यामध्ये तशी पण मैत्री आहेच ना, मग काय झालं असं म्हणल्याने, असं इंद्र बोलतो. तर राणी म्हणते की हो ना इंद्र सर, खरंच तुम्ही खूप चांगले आहात माहिती का, तुमच्यासारखा जोडीदार भेटायला सुद्धा नशीब लागत असतं, नशीब, ते नशीब माझं आहे असं बोलते. तर इकडं आता जे आबा आणि मालती असतात, मालती आबांकडे येते आणि आबा खूप खुश असतात कारण की त्यांना इंद्राचा खूप अभिमान वाटतो, त्यामुळं ते खूप खुश असतात. तेवढं तिथे मालती येते आणि मालती म्हणते की आज पहिल्यांदा तुम्हाला माझ्या इंद्राने केलेली कोणती तरी गोष्ट आवडली आहे, मला हे खूप छान वाटला, खरंच माझ्या इंद्राचं तुम्ही आज कौतुक केलं भरभरून ना, मला याचा खूप अभिमान आहे असं मालती आबांना बोलते. आबा म्हणतात अहो मालती तो तुमचाच नाही तर माझा पण मुलगा आहे बरं का, तुम्ही काय समजता तुमचा एकटीचा मुलगा आहे का तो? नाही नाही, माझा पण तो मुलगा आहे, तुम्ही काळजी करू नका मालती, अहो मी इंद्रासोबत कायम आहे, फक्त तो आज इतका चांगला वागला ना, तिने आज जे काम केलं ना त्याचा मला खूप म्हणजे खूपच अभिमान वाटतोय, माझा मुलगा आत्ताशी शोभतो इंद्रा असं बोलतात. तर आता मालती म्हणते की हो पण आबा तुम्हाला एक बोलू का, तुम्ही या सगळ्याचं श्रेय आहे ना एक चूक करू नका, तुम्ही हे सगळ्याचं श्रेय त्या राणीला देऊ नका, त्या वस्तीतल्या मुलीला देऊ नका, कारण ती माझ्या डोक्यात फिट्ट बसलेली आहे, त्यामुळं मला तिचं नाव घेतलेलं सुद्धा आणि तिचं कौतुक केलेलं सुद्धा आवडणार नाही. आबा म्हणतात नाही घेत बाई तुझ्यासमोर तिचं नाव, तुला तिच्याच आधीच नावाचा राग राग नुसता, आपण राणीमुळेच आज आपला इंद्र सुधारला, एवढं लक्षात राहू द्या मालती तुम्ही, असं आबा बोलतात. तर आता इकडं राणी आणि इंद्र आईस्क्रीम खाता खाता दोघे गप्पा मारत असतात मस्त.
दोघांच्या मस्त गप्पा चालू असतात. राणी बोलते, इंद्र सर आता आपलं खरंच सुखाने सगळं काही चालू आहे. आता कुठं आपण सगळेजण सुखात आहोत आणि कुठंतरी आपली नवीन सुरुवात चांगली चालू झाली आहे असं बोलतं. तर आता इंद्र म्हणतो की हो ना राणी, कुणाची नजर नको लागायला आपल्या संसाराला, आपल्या घराला आणि तुमच्या पण घराला राणी. खरंच ना राणी म्हणते की आता खरंच मला खूप छान वाटतं इंद्र सर. म्हणजे कसं माहिती का, आपल्या दोन्ही सगळीकडे आनंद आनंद चालू आहे, तुमचं पण आनंदी चालू आहे आणि माझं पण, त्यामुळं मला खूप आनंद वाटतो इंद्र सर. आपली मैत्री कायम आयुष्यभर अशीच राहावी मला असं वाटते असं बोलते आणि म्हणते की आता कुणाची नजर नको रे देवा, काही संकट नको येऊन दे आमच्या आयुष्यामध्ये, आमचं असंच कायम सगळं सुखात चालू दे, आता काही गोष्ट ऐकायला येऊन देऊ नको वाईट साईट आम्हाला असं बोलते. तेवढ्यात राणीला गोट्याचा फोन येतो. राणी बोलते, इंद्र सर थांबा, मला गोट्याचा फोन आलाय, काय म्हणतोय ना बघते मी. ती उचलते फोन आणि बोलते, काय रे गोट्या, बोलणार रे, काय झालं? तर गोट्या म्हणतो की राणी तू जिथे कुठे असेल ना तिथून आता लगेच निघ आणि तू डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये ये. अगं आईला ॲडमिट केलं आहे हॉस्पिटलमध्ये, आईची तब्येत बरोबर नाही आहे, तू लवकरात लवकर तिथे ये, अगं तिला खूप त्रास होतोय, त्यामुळं तुझ्या आधाराची तिला खूप गरज आहे, त्यामुळं तू इथे लवकर ये, लवकर जावं लागेल, हो आईची तब्येत खूप खराब आहे असं गोट्या सांगतोय.
तर राणी आता इंद्राला बोलते, इंद्र सर अहो आईला ॲडमिट केलं आहे, आपल्याला
तर आता राणी बोलते, गोट्या आलोच आम्ही, तू सांग कोणत्या हॉस्पिटलमध्ये आहे? गोट्या हॉस्पिटलचं नाव सांगतो आणि राणी आणि इंद्र आता जायला निघतात. तर ते दोघं आता चाललेले असतात. तर आता इकडं जो गोट्या आणि बुवा आहेत ते दोघे हॉस्पिटलच्या तिथे बाहेर बसलेले असतात. राणीच्या आईला चेकअपसाठी आतमध्ये नेलेलं असतं. तर आता लगेच राणी आणि इंद्र हॉस्पिटलमध्ये येतात आणि हॉस्पिटलमध्ये आल्यावरती राणी बुवांना विचारते, काय हो बुवा, काय झालं आईला आणि काय त्रास होतोय तिला, असं अचानक हॉस्पिटलमध्ये आणण्याची वेळ का आली आहे? तर आता लगेच बुवा बोलतात, हे बघ राणे, अगं तिला थोडंसं असं गुदमरल्यासारखं होत होतं, तिचं कंबर दुखत होतं. तर आता राणी म्हणते की असं एकेकी नाही होऊ शकत, अहो मी घरी आले होते तेव्हा तर आई ठीक होती, मग अचानक कसं काय असं झालं? तर आता बुवा म्हणतात, अगं राणी हे सगळं अचानक झालं, मला सुद्धा नाही कळलं गं, खरंच सगळं अचानक झालं, मला तर काहीच माहीत नव्हतं, सुरकी तुला माहिती ना गं, मला काही सांगत नाही ते. तर आता लगेच राणी बोलते, अहो बुवा असं कधीच नाही होऊ शकत, मला माहिती आहे, तुम्हाला माहिती असेल काय होत होतं आईला, काही त्रास होता का पहिले, काही आजार होता का, काय झालं होतं आईला? तर आता बुवा म्हणतात, अगं राणी काहीच नाही झालं. तर आता लगेच बुवांना आठवतं की त्यांनी राणीच्या आईला शपथ दिली आहे, राणीला तिच्या आजारपणाबद्दल काही सांगायचं नाही म्हणून. तर आता राणी बोलते की सांगा ना ओपन बुवा, काय झालंय आईला? तर आता ते म्हणतात की अगं राणी खरंच नाही माहिती, अगं तू आली तेव्हा ठीक होती ती. तर राणी म्हणते, नाही आबा बुवा, मी आले तेव्हा तुम्ही माझ्यापासून लपून ठेवलं ना, खरं बोला बरं. तर आता राणी लगेच ते म्हणतात की हो. तर राणी म्हणते माझ्या डोक्यावर हात ठेवून शपथ घेऊन सांगा की तुम्ही हे सगळं खरं बोलताय. तर आता जे बुवा आहे ते राणीच्या डोक्यावरती हात ठेवतात आणि हात ठेवल्यावरती आता राणी म्हणते की आता सांगा काय खरं आहे ते. तर आता राणीला बुवा म्हणतात अगं राणी माफ कर मला, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे, पण मला तुझ्या आईनेच सांगितलं होतं हे सगळं करायला, तिनेच मला तुझ्यापासून हे लपवायला सांगितलं होतं. अगं तीच मला म्हटली होती की तुला काही सांगू नको म्हणून. अगं तुला माहिती आहे का, सुरकीचं ऑपरेशन करायला सांगितलं होतं डॉक्टरनी पहिलेच, आणि तिचं खूप कंबर दुखायचं, दररोज दुखायचं, पण ती म्हणली आत्ताच आपल्या मुलीचा संसार सुरू झालो आहे आणि त्या संसारात आपण कशाला ढवळाढवळ करायची आहे, आत्ताच कुठे जावई बाप्पू तिच्यासोबत चांगले वागायला लागलेत, आता कुठं उगाच आपण त्यांच्या घरामध्ये हे करायचं, त्यामुळं मी तिला तुम्ही काहीच सांगायचं नाही अशी तिनं मला तुझी शपथ घातली होती राणी, त्यामुळं मी तुला काहीच सांगू नाही शकलो. तर आता इंद्र बोलतो काय हो बुवा, तुम्ही राणीला नाही सांगू शकलात पण मला सांगायचं ना, मी कुठं काय केलं होतं, मला कुठं शपथ नव्हती घातली ना, आपण दोघांनी काय करायचं ते करवलं असतं, राणीला नसतं सांगितलं असं बोलतो. तर आता लगेच इंद्र असं म्हणल्यावरती बुवा म्हणतात की अरे हो मी तुम्हाला सांगणार होतो पण काय करणार, राणीची आई मला कुणाला सांगून देईल तेव्हा ना, ती मला सांगूनच देत नव्हती कुणाला, मला सांगायला वेळ ती म्हणजे असं म्हणायची की कुणाला सांगू नको माझ्या आजारपणाबद्दल, तिने मला कुणालाच काही सांगून नाही दिलं. आता राणी म्हणते की बुवा खरंच तुम्ही आमच्यापासून लपवायला नको होतं हे. तेवढ्या तिथे डॉक्टर येतात आणि ते म्हणतात की हे बघा तुमच्या पेशंटला आता आम्ही ऑपरेशन करावं लागणार आहे त्यांचं आणि ऑपरेशनला खूप खर्च येणार आहे. तेवढ्यात इंद्र म्हणतो तुम्ही काळजी करू नका, अहो इंद्रजित महाडिक उभा इथे, जो खर्च लागेल ना तो खर्च भरायला मी तयार आहे, फक्त तुम्ही त्यांना बरं करा लवकरात लवकर असं बोलतात. तर ते म्हणतात की हो आम्ही बरं करतो, पण हे बघा त्यांना आता डिस्चार्ज मिळेल, डिस्चार्ज पावतीवर तुम्ही सह्या वगैरे करा, त्यांना घरी घेऊन जा, त्यांना काही आरामाची गरज आहे, त्यांना हालचाल करायची नाही आहे जास्त, त्यामुळे त्यांच्या आरामाची काळजी घेतली पाहिजे आणि त्यांचं लवकरात लवकर ऑपरेशन करावं लागणार आहे असं सांगतात. तर इंद्र म्हणतो की हे बघा तुम्ही काळजी करू नका, मी सगळी काळजी घेतो, तुम्ही ऑपरेशनच्या तयारीला लागा आणि त्यांना डिस्चार्ज देऊन टाका असं बोलतो. बघूया आता पुढील भागामध्ये आता जी राणी आहे ती तिच्या आई बुवांसोबत त्यांच्या घरीच राहायला जाणार आहे. नक्की आता काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.